बातमी हिंगोलीमधून आहे. हिंगोलीमध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, कोकण मधून आता पाऊस विदर्भाकडे वळतो आहे. मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच प्रमाणात आता पाऊस पडायला लागलेला आहे. हिंगोलीमध्ये पाऊस पडतोय, पावसाची संततधार सुरू आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसापासून संततधार पाऊस पडत असल्याने अनेक पिकांना जे आहे ते मोठा दिलासा देखील मिळालेला आहे. आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे या ठिकाणी जे आहे ते नदीवर जे आहे ते पहिल्यांदाच या पावसाळ्यामध्ये मोठा पूर आल्याचं या ठिकाणी दिसत आहे, पाणी आल्याचं दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुरुवातीलाच उशिरा पाऊस झाला, त्यानंतर या पावसाळ्याचा दुसरा महिना संपत आला, परंतु मोठा पाऊस अद्यापही पडला नाही आणि तो आता पडत आहे. तर ते मागील चार ते पाच दिवसापासून संततधार पाऊस संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये पडत आहे. त्यामध्ये तूर, मूग, सोयाबीन, कापूस, हळद, ऊस अशा अनेक पिकांना देखील मोठा दिलासा देखील या ठिकाणी मिळत आहे. आता संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील जे विहिरी आहेत, बोर आहेत, या या विहिरीला देखील आता मोठ्या प्रमाणात पाणी आल्याचं देखील या ठिकाणी दिसत आहे. तर संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील जे तळे आहेत या तळ्यांना देखील आता पाणी वाढलेलं आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.